नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून अगदी 2 किलोमीटर अंतरावरती स्वतंत्र असे 3 रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आहेत. त्यामध्ये एक रो हाऊसची साईज हे 850 स्क्वेअर फूट आहे आणि 2 BHK आहेत. 45 लाख रुपये रेट आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बांधकाम परमिशन मिळणार नाही, कारण ग्रामीण भागात असल्यामुळे बांधकाम परमिशन आहे. ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळू शकतात. धन्यवाद. समोरील बाजूला बघू शकता मित्रांनो, 3500 रुपये, 3600 रुपये स्क्वेअर फूट या ठिकाणी रेट चालू आहे. समोरील बाजूचा एक रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे, रिसेलमध्ये आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला बघू शकता या ठिकाणी हॉल आहे. पूर्ण जे 2 BHK आहे ते 860 स्क्वेअर फुटामध्ये खालच्या साईडला आहे. सेपरेट टॉयलेट आहे, बाथरूम सेपरेट आहे. साईज देखील मोठी आहे, 860 स्क्वेअर फूट साईज आहे. समोरील बाजूला किचन रूम आहे या ठिकाणी आणि किचनच्या बाजूला युटिलिटी आहे. ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे या ठिकाणी ह्या रो हाऊसचे बांधकाम परमिशन तुम्हाला मिळणार नाहीत. तर ज्यांना कुणाला प्रॉपर्टी पाहायची असेल किंवा प्रॉपर्टीविषयी अपडेट्स पाहिजे असतील त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. पाठीमागे उद्योग भवनला जाते वेळेस आपल्याकडे देशिकेंद्र शाळेकडे जाते वेळेस राईट साईडला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. दैनिक सकाळ पेपरचं ऑफिस आहे त्या ठिकाणी, पुढारी पेपरचं ऑफिस आहे, अगदी त्याला लागूनच आपलं ऑफिस आहे. यांना अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.